या माझ्या कट्ट्यामध्ये सहभागी झालेले तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य महेश जी काही शिवसेनेची जबाबदारी त्यांच्यावरती जालना जिल्ह्याची देण्यात आली आहे आज मी एका अत्यंत खास विषयाची त्यांच्यासोबत मी मुलाखत जी आहे तर विशेष मुलाखत म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि ह्या नगरपालिका निवडणुका ज्या आहेत म्हणजे दोनशे सत्तेचाळीस महानगरपालिकेने एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतची निवडणुका घातलेली आहे आणि आपल्या या परतूर शहरामध्ये आता आपण जे आहे तर कशा पद्धतीने बघताय आणि विकासात्मक भूमिका सर्वप्रथम आता या नगरपालिकेच्या अनुषंगाने आम्ही जे जे पक्ष आपल्याकडे तयारी सर्व जागा लढण्यासाठी ते बघत आहेत आम्ही त्या अनुषंगाने आमची तयारी चालू केली आहे परतून मध्ये खूप सारे प्रश्न आहेत जे आम्ही सत्ताधाऱ्यांना किंवा ज्यांची सत्ता आजपर्यंत इथं तीस झाली सत्ता होती त्यांनी लोक प्रश्न विचारत आहेत आज घडीला बघितलं तर एखाद्या वॉर्डामधला एखादा सामाजिक कार्यकर्ता त्या गा त्या गावात त्या गा गल्लीतील गा। रोडचा प्रश्न असा तिथे मोरू टाकणे रोडांना जाण्यासाठी रस्ता करून तयार देणे पोल म्हणजे पोल खाली पडले काही पोल रस्त्यावर पडले काही विजेचे तार लावून टाळत काही लाईट लाईट नाही तिथं सामाजिक कार्यकर्ते काम करत मग यांनी तीस वर्ष केलं तरी काय तीस वर्ष सध्या एक हाती झालं होती यांचं काम होतं शहराचा विकास करायचं यांनी काय कोणत्याही गोष्टी केल्या नाही आता ते टाकू पाहिजे जे आता शहरामध्ये जर आपल्या जर मोठा पाऊस जर झाला तर त्यामध्ये आपल्या शहरामध्ये जे की जाग जे बालाजी मंदिर आहे त्याचबरोबर महादेव मंदिर आहे जो मोडा भाग आहे तर त्या ठिकाणी रस्त्यावरती येण्याचं पाणी रस्त्यावर येते नाले काढले जात नाही तर याच्याकडे जे आहे तर आपण कशा पद्धतीने बघताय आणि हा विकास झाला पाहिजे तर याच्यासाठी आपण काय मूळ मुद्दा ते मंदिरात पाणी जाण्याचा नाही आता आमची जे बोनी कॉलनी झाली सराफ मार्केट झालं हे बाजूला आपलं शनी झालं इथं लोक असं घरात मंदिर घरातल्या मंदिरात पाणी त्या मंदिरात पाणी आहे प्लेग्राऊंड मध्ये बाहेर देशात मध्ये पण या या झालं झालं सराफा मार्केट मंदिर आपले प्रबुद्धनगर इथे स्टेशनपासून जे पाणी येतं ते लोकांच्या घरात घुसून घसत पण याच्यासाठी कधीच कोणी काही गेलो नाही आणि करणार नाही काय आपल्या परतूर शहरामध्ये मुस्लिम बौद्ध भाग आहे तर त्या भागामध्ये आज बघतोय तर आपण ट्रेनेची व्यवस्था नाही लाईटची व्यवस्था नाहीये रस्ते व्यवस्थित नाहीये तर हा जो बदल आहे तर हा करायचा असल्यास आपण जनतेला काय आव्हान करणार आहे माझं त्यांना तर थेट सांगू राहील त्याविषयी मुस्लिम बांधवणी आता जागर पाहिजे तुमच्या जीवावर तीस वर्ष ज्यांनी नगरपालिका स्वतःच्या घरात ठेव सर्दीत गेली त्या मुस्लिम बांधवणी आता यांची यांच्यावर आवाज उठायला पाहिजे आज तीस वर्षानंतर ते जिथे झालेत त्यांना लोन नाही आले हे मूलभूत सुविधा आहेत सुविधा विकासाचा देश राहिले मूलभूत सुविधा देऊ शकत नाही म्हणून काहीच नाही टॅक्स घेतात जीएसटी घेतात सर्व घेतात पण लोकांचे काम करत नाही आता मुस्लिम बांधवांनी यावेळेस योग्य त्यांना साथ दिले पाहिजे आम्ही असो कुणी असो त्यांना साथ देऊन यांना सत्ताधारांना धडा शिकवायचं काम यावेळेस मुस्लिम समाजाने करावी त्यांना विनंती केली आपल्याला जर या येथील जागरूक जर म्हणजे नागरिकांनी संधी दिली तर आपण या ठिकाणी परतूर शहरामध्ये क्रीडांगण असेल त्याचबरोबर काही गार्डनची व्यवस्था आहे तर ती व्यवस्था या ठिकाणी नाही आहे तर त्यासाठी आपण कोणते प्रयत्न करणार आहात नगरपालिकेची परतूर शहरामध्ये खूप साऱ्या जागा आहेत काढण्याची ज्यांच्यामध्ये आवड आहे ती काहीतात त्यांना करायचं नाही ते दुसरे कारण दाखवतात आपण पूर्णपरसोबत तालुक्याने व्यवसाय पाहिलेच जी नगरपालिकेची गार्डनची जागा होती तिच्यावर काय केलं त्यावर किती पण उचलला कोणाच्या घरी गेला सर्वांना ज्ञान त्यांचं नाव घेऊन सांगायची गरज नाही ते मोठ्या मोठ्या भागात गावा भागात नगरपालिकेच्या खूप जागा आहे त्यांना काय वरतून पैसे पैसे जे कमायचे मालाचे पैसे तिथं तिथे मोडमध्ये टाकतील टाकतील पैसे कमी देईन आणि तिथून कमी देईन पण हे ज्या लोकांना सुविधा द्यायच्या याच्यासाठी कोणी बनवणार नाही आलं तरी ते पण तुझे जवळ आणि त्यापेक्षा आपल्याला जवळ इथं पाणी आपले धरणजवळ असल्यामुळे एमआयसी आपल्याला तिथे काहीतरी विकासाचे काम होणार जे परत शहरातून योग औरंगाबाद मुंबई या ठिकाणी कामाला गेले रोजगार उपलब्ध नसल्यामुळे लोक कामाला गेले यांना कोणताही हौस नाही दिलं जायचे तिथं जाऊन किराया भरून पुन्हा त्यांचं घर काढायचं घरघरच काढायचं इथले घरा बंद पडले तिथं जाऊन किराया भरते तर मग काम आता तिथं कमी होते इथं जर त्यांनी काही जर सीमध्ये जर काही प्रयत्न केले तर चांगला राहील शहरातील लोक बाहेर गावाला जाणं शहरातील लोक बाहेर जावायला मोठाल्या शहरात जाणं बंद होती जागेवर जाऊन त्यांना रोजगार उपलब्ध निर्माण झालं तर सगोटे किती गाव सोडणार येणाऱ्या काळामध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख यांनी सांगितले की बाबा रोजगार भिमुख दृष्टिकोन जे आहे तर कसा असला पाहिजे या परतपूर शहरामध्ये ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून जे की काही प्रोजेक्ट आहेत सॅन्शन झालेले प्रोजेक्ट आहेत त्या ठिकाणी यामध्येशी आपल्या रोयना या ठिकाणी आहे परंतु मात्र ती कागदावरच आहे असं त्यांचं मत आहे पण इथला जो रोजगार आहे तर तो, तो बाहेर जातो की महेश भाई यांच्याकडून मी जातो की आगामी या निवडणुकीच्या याच्यामध्ये आपली महायुतीची वेळ चर्चा आहे की स्थानिक शहर विकास आघाडी तरी होईल का काय वाटतंय नाही स्थानिक शहर विकास आघाडी तर नाही पण महायुतीत आमची एकोणीस प्राथमिक स्वरूपात बैठका झाल्या आम्ही शंभर टक्के आमची महायुती होईल आणि इतक्या पालाडी लोकांसमोर जर जर सामोरे जायचं किती झालं तर आम्हाला सर्वांना मिळून आम्ही त्यांच्या तिघंही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट वी उपाटा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या या तिन्ही पक्षाच्या मार्फत आम्ही महाविकास आघाडी तयार करून जो शंभर टक्के तन्मन धराने जे आहेत तर सर्व कार्यकर्ते जे आहेत तर आम्ही कामाला गेलेलो आहे आणि या ठिकाणची नागरिकांची जी आहे तर नागरिकांची सुद्धा आमच्या सर्वांना म्हणजे साथ आहे शिवसेनेला आणि आगामी काळामध्ये येणार आहे या परतूर शहरावरती भागवा जो आहे तर भरपल्याशिवाय जो सच्चे शिवसैनिक जे आहे तर हे मात्र शांत बसणार नाही जे की आपला आता या शहरासाठी विजन काय आणि ड्रीम्स काय असणार आहे हे आमच्या माध्यमात इथं मुख्य बाजारपेठेच विषय गामातील बाजारपेठेच विषय त्या बाजारपेठेमध्ये स्वच्छता नसल्यामुळे साम्राज्य आहे मुस्लिम बोल भागात घरीचं सम्राज्य आहे कोणी ध्यान दिलं नाही आमचं विजयीकडचे लोकपर्यंत मूलभूत सुविधा पुरवायचं त्यानंतर रोजगार उपलब्ध करून द्यायचं एक मुख्य एक प्रश्न आहे की भायसाहेब की या शहरामध्ये जे आहेत तर स्वच्छताग्रह जे आहेत तर स्वच्छताग्रह जे आहे तर याची दोन भरपूर ठिकाणी आहे पण आपल्या महिला माता भगिनी जे आहेत तर या शहरामध्ये ग्रामीण भागातून येतात पण त्यांच्यासाठी ही व्यवस्था नाही तर याचा कायापालट आपण कशा पद्धतीने करणार आहोत नाही कायापालट ते आमच्या हातात सत्ता देवी तर आम्ही शंभर रुपयाचं काम करू पण हे संडासाचे पैसे खाणे जग कोणी केले हे जे तिने एकदा जे यांनी सांगितलं की जर जनतेनं जर योग्य त्या माणसाला जर येणाऱ्या काळामध्ये जर निवडून दिल्यास मी नक्कीच या करतूर शहराचा सर्वांगीण विकास करेल आणि सर्वांगीण विकास हे ग्रीज वाक्य जिल्हा प्रमुख महिन्यात बाहेर आहे कॅमेरामॅनचा धन्यवाद प्रश्न